डाक विभागाच्या वतीनं कराड येथे महत्त्वाच्या अत्यंत चांगल्या योजना या ठिकाणी पाहायला मिळतात आणि आज अत्यंत चांगले अधिकारी म्हणजे डाक अधीक्षक कराडचे बाळकृष्ण एरंडे म्हणून ते आजपासून जॉईन झालेले आहेत. माझ्यासोबत एरंडे साहेब आहेत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
खरं तर यशवंत नगरीमध्ये आपलं स्वागत आहे.
बहुत बहुत धन्यवाद आणि खूप खूप धन्यवाद, कारण की मी पण कराडला पहिल्यांदा आलेलो आहे, पण खूप छान वाटलं.
साहेब, डाक विभागाच्या योजना ज्या आहेत त्या अजूनपर्यंत काय काय लोकांच्यापर्यंत पोहोचल्या नाहीत, यासाठी काय करणार तुम्ही?
हे तुम्ही एकदम मस्त विचारलं आणि खरं आहे, कारण की काय झालं की डाक विभागाच्या ज्या स्कीम आहेत या अजूनपर्यंत प्रत्येक घरात पोहोचलेल्या नाहीत. तर माझं हेच प्लॅन आहे का आमचं जे डाकघर आहे ते प्रत्येक घरात कसं पोहोचल आणि प्रत्येक घरात जाऊन पोस्ट ऑफिसची कोणती ना कोणती स्कीम ही आम्ही त्या लोकांना देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. यासाठी मी पत्रकार सगळे बांधवांना सगळ्यांना रिक्वेस्ट असणार आहे का जेवढे काही होईल तेवढे आपण ॲडव्हर्टाईज देऊन ही प्रत्येक गावामध्ये पोहोचवणार आहोत.
आता डाक विभागाच्या योजनेबाबत लोकांच्या मनात एरंडे साहेब संभ्रम आहे आणि इथल्या सेवेबद्दल थोडं लोकांच्या मनात शंका आहे. ती शंका दूर करण्यासाठी काय प्रयत्नशील असाल तुम्ही?
असे डाक विभाग हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा डिपार्टमेंट आहे आणि सगळ्यात चांगला असं आहे का ह्या डिपार्टमेंटमध्ये विश्वसनीयता सगळ्यात चांगली आहे. पोस्ट ऑफिसमध्ये ज्या काही स्कीम आहेत त्यामध्ये सर्व स्कीमचं जे रेट ऑफ इंटरेस्ट म्हणा, कोणतीही स्कीम म्हणा, ही बाकी कंपायलेशनपेक्षा खूप चांगली आहे. आणि पाठीमागं जसं काही ठिकाणी जसं प्रायव्हेट जसं पतपेढी घ्या, सोसायटी घ्या, ह्या लोकांना एक काहीतरी लोभन देऊन जास्त इंटरेस्ट देऊन सांगतात आणि नंतर प्रॉब्लेम करतात. पण पोस्ट ऑफिसमध्ये एकदम गॅरंटेड आणि विश्वसनीयता असलेल्या ह्या स्कीम आहेत आणि ह्या सगळ्या स्कीम सर्वात चांगल्या, सर्वात मस्त आणि यासाठी आम्ही हा प्रयत्न करणार आहे का प्रत्येक माणसापर्यंत पोस्ट ऑफिस पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे.
एरंडे साहेब, तुमच्या अंतर्गत मला वाटतं 4 तालुके येत आहेत. ग्रामीण भागात पोहोचण्यासाठी कशी यंत्रणा तुम्ही तुमच्या संकल्पना आहे?
मला एक अभिमान आहे का पोस्टल डिपार्टमेंट एक असं डिपार्टमेंट आहे ते प्रत्येक घरासंग त्याची नाळ जोडलेली आहे. कारण की कोणत्याही माणसाचं जर लेटर आलं तो कुठेही असू द्या, त्या ठिकाणी आमचा पोस्टमन पोचतो आणि पोस्टमन लोकांना प्रत्येक माणूस तर माणूस ओळखत असतो का हा पोस्टमन ह्या गावाचा पोस्टमन आहे. तर आम्हाला एक तो एक चांगला एका प्रत्येक गावामध्ये पोस्ट ऑफिसची सर्व्हिस दिलेली असते. आणि पोस्ट ऑफिसबरोबरच आता जसं इंडिया पोस्ट पेमेंट बँक हे जे आलेलं आहे, हे पण डिजिटल बँक म्हणून जे आलेलं आहे ते खूप चांगली स्कीम आहे. तुम्हाला जर बँकेत गेलं, जर अकाउंट काढायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी फॉर्म भरावा लागतो, आधार कार्डची कॉपी, पॅन कार्डची कॉपी, फोटो हे. पण आमच्या इंडिया पोस्ट पेमेंट बँकमध्ये सिम्पल फक्त आधार कार्डचा नंबर दिला आणि एक थंब इम्प्रेशन दिलं तर आमचं 5 मिनटामध्ये त्याचं डिजिटल अकाउंट काढून भेटतं. आणि हे अकाउंटसाठी काढल्यानंतर याला RTGS, NFT किंवा DBT म्हणजे ज्या गव्हर्नमेंटच्या ज्या सबसिडी आहेत त्या सगळ्या सबसिड्यांसाठी हे अकाउंट लागू आहे आणि त्या गावातल्या गावात सर्व्हिस भेटते. त्यामुळे हे अकाउंट खूप चांगलं आहे.
एक मी प्रेक्षकांना सांगतो, कराड परिसरातील आपल्या कराड भागात जवळ 3 बँका या अडचणीत आल्या, काही 10 ते 11 पतसंस्था अडचणीत आल्या, म्हणजे प्रलोभनं दाखवून. मात्र पोस्ट असं आहे हे सेंट्रल गव्हर्नमेंटचं की तिथं कुठलाही स्टार नसतो, बरोबर साहेब ना?
बरोबर आहे.
ते थोडं तुम्ही सांगाल का?
हां, पोस्ट ऑफिसमध्ये जे काही तुम्ही अकाउंट काढता, कोणत्याही स्कीमचा जर फायदा घेता, त्या स्कीमच्या खाली का बाकी ठिकाणी लिहिलं असं टर्म्स कंडिशन अप्लाय, एक स्टार मारता छोटासा आणि एकदम छोट्या ह्याच्यात लिहिलं असतं टर्म्स कंडिशन अप्लाय. पण आमच्या पोस्ट ऑफिसमध्ये असं कोणत्याही ठिकाणी टर्म कंडिशन अप्लाय नाही, सगळं ओपन असतं आणि सगळं खुलं खुलं असते. त्याच्यामुळं असं कुठं एक छुपे काही चार्जेस किंवा असं काही नसतं, सगळं ओपनमध्ये असते. आणि पोस्ट ऑफिस हे पब्लिक सर्व्हिस काउंट केलं जातं, त्याच्यामुळं पब्लिकला फायदा भेटावा त्यासाठी त्याच्या बाकी ॲडव्हर्टाईजपेक्षा आमचा बेनिफिट असतो का पब्लिक पोस्ट ऑफिसच्या ज्या स्कीम्स आहे त्याचा rate of interest compare to bank किंवा बाकी सगळ्या स्कीमपेक्षा पोस्ट ऑफिस हे खूप काही चांगल्या सर्व्हिस देत आहे. या सर्व्हिसमध्ये आमच्याकडं post office saving bank account, त्याचबरोबर recurring deposit, time deposit, monthly income scheme, Kisan Vikas Patra, national saving certificate, public provident fund, Sukanya Samriddhi account, senior सिटीजनसाठी senior citizen account, महिला सन्मान अकाउंट, असे भरपूर काही स्कीम आहेत आणि सर्वांचा रेट ऑफ इंटरेस्ट खूप चांगला आहे. सगळ्या स्कीममध्ये पैसे टाकल्यानंतर एक गॅरंटेड असतं की आपले पैसे कुठेही जाणार नाहीत. आणि मी सर्वांना एक अपील करेल, तुम्ही ठीक आहे काही आजच्या डेटमध्ये लोकांना डिजिटल ॲडव्हान्स पैसे किंवा बाकी असते ठीक आहे, पण त्यातून कमीत कमी आपल्या सेविंगमधला किंवा आपल्या इन्कममधला 10 ते 20% हा असा पाहिजे का तो आपल्याला लाँग टाईम आणि गॅरंटेड रिटर्न देणारा स्कीम पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही पोस्ट ऑफिस चॉईस करावं अशी माझी सर्वांना अपील असेल.
एरंडे साहेब, एक शंका म्हणून, इतर बँका कशा ठेवी स्वीकारतात करतात, लोनची सुविधा असते, तशी आपल्याकडं काय आहे असते किंवा नसते?
सध्या तरी असं पोस्ट ऑफिसमध्ये लोनसाठी सिस्टम नाही, पण आम्ही काही बँकांबरोबर म्हणजे काही जे टाटा झालं किंवा रिलायन्स झालं किंवा HDFC अशा काही स्कीमबरोबर एक टायअप केलेलं आहे. ज्यांना कोणतंही पे स्लिप किंवा काही नसेल त्यांना एक 40-50 हजार किंवा एक 2-3 लाखापर्यंत काही लोन पाहिजे असेल पर्सनल लोन, तर त्या स्कीममधून आम्ही त्यांना म्हणजे टायअप करून देतो आणि ते लोन भेटतं, हाऊस लोन पण भेटतं तर त्या स्कीमच्या नुसार.
पर्सनल लोन,
पण त्यासाठी आमच्या पोस्ट ऑफिसबरोबर टायअप केलेलं आहे 5-6 कंपन्यांसंग.
एरंडे साहेब, खरं तर आमचा कराड हा परिसर आहे ना, औद्योगिक असेल, शेती असेल, शेतीपूरक व्यवसायासाठी एक समृद्ध मानला जातो. खरं तर इथं पोस्टाला काम करण्यासाठी खूप काय पोटेन्शियल आहे. तुमचा पहिला दिवस आहे, खरं तर जास्त मी प्रश्न न विचारता तुम्हाला काम करायला संधी मिळावी. मात्र शेवट जाता जाता तुम्ही ग्राहकांना कराडच्या परिसराला काय आवाहन कराल?
मी सर्व कराडकरांना पहिलं तर मी म्हणजे मी पण खूप भाग्यवान आहे, कारण की जिथून आपल्या जल म्हणजे जे धरणं जे स्टार्ट झाली त्याची संकल्पना इथून स्टार्ट झालेली आहे, त्याचा मला अभिमान आहे. आपले जे यशवंत चव्हाण साहेबांनी जे काही धरणं बांधली, त्यानंतर परत अजून काही बाकी दिवस म्हणजे पण त्यांनी जे जलचा जो व्हॅल्यू कळला त्यांना, तसंच सेम कराडकर सगळे ह्या पाण्यामुळं खूप सधन झालेले आहेत. तर मी सगळ्यांना एकच अपील करीन, तुम्ही जसं पोस्ट ऑफिस हे तुमच्या लोकांमुळं पोस्ट ऑफिस टिकणार आहे, तर सर्वांना एक अपील असेल का सर्वांनी पोस्ट ऑफिसच्या ज्या स्कीम आहेत त्याच्यामध्ये ॲक्सिडेंट इन्शुरन्स पण आहेत, पोस्टल लाईफ इन्शुरन्स पण आहे किंवा दुसऱ्या ज्या कंपन्यांचा इन्शुरन्स आहे तो सर्व इन्शुरन्स, ह्या सगळ्या स्कीमचा तुम्ही करा नका करू, पण कमीत कमी पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन त्याची इन्क्वायरी करून ठेवा आणि नॉलेज घ्या का पोस्ट ऑफिसच्या स्कीम कशा चांगल्या आहेत. आणि गुगलवरती तुम्ही एक मारू शकता का postal life insurance is better or other insurance is better, तर तुम्हाला गुगलवरती पण दिसतं की पोस्टल लाईफ इन्शुरन्स खूप काही चांगला आहे. या सगळ्या स्कीमचा सगळ्यांनी फायदा घ्यावा. आणि मी माझं एक इकडं जॉईन केल्यानंतर एक सगळ्यात पहिले मी ठरवले का प्रत्येक गावामध्ये मी शक्यतो सरपंचांना लोकांना पण भेटणार आहे आणि त्याचबरोबर तिथल्या ग्रामस्थांना पण भेटणार आहे का तुमच्या पोस्ट ऑफिसच्या ज्या स्कीम आहेत तुम्ही घराघरात पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत करू लागा.
खरं तर हे होते बाळकृष्ण एरंडे साहेब, डाक अधीक्षक कराड. खऱ्या अर्थानं आपला हा जो कराड परिसर आहे, कराडचं विभाग डाक विभाग आहे, तो अत्यंत चांगल्या पद्धतीनं आणि प्रत्येक गावागावात डाक विभागाच्या योजना पोहोचवण्यासाठी यांची संपूर्ण टीम हे काम करणार आहे. अत्यंत चांगलं काम होणार आहे, याचा फायदा सर्वांनी घ्यावा. साहेब, तुम्ही आमच्याशी बोललात, धन्यवाद.
Thank you.